आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
एफआरपी प्रश्नी स्वाभिमानी पुन्हा आक्रमक, कारखाना कार्यालयाच्या तोडफोडीस सुरुवात. ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या ऊसाची एक रकमी एफआरपी अद्याप जमा करण्यात आलेली नाही. याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटना पुन्हा आक्रमक झाली असून तालुक्यातील कारखान्याच्या कार्यालयाची तोडफोड करण्यास सुरुवात झाली आहे.
एक रकमी एफआरपी कोण म्हणते देत नाही? खासदार राजू शेट्टी साहेबांचा.
शिरोळ तालुक्यातील सर्व साखर कारखान्याविरोधात स्वाभिमानीने आता आक्रमक पवित्रा घेत कारखान्याच्या कार्यालयावर धडक मारण्याबरोबरच कुलूप लावणे, तोडफोड करणे आदी प्रकारांना सुरुवात झाली आहे. कुरुंदवाड येथील जवाहर कारखान्याच्या कार्यालयांना टाळे ठोकल्यानंतर जयसिंगपूर येथेही स्वाभिमानी संघटनेच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी श्री गुरुदत्त शुगर्स आणि श्री दत्त कारखाने यांच्या विभागीय कार्यालयावर चाल करत कार्यालयाची तोडफोड केली. स्वाभिमानी संघटना आता आक्रमक झाली असून कार्यालयांना टाळे ठोकणे, तोडफोड करणे आदी पद्धतीने आक्रमक आंदोलनास सुरुवात केल्याची माहिती संघटनेचे सावकार मादनाईक यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.
सकाळपासून बातमी मिळाली की एफआरपी जमा करायचा आदेश कारखान्याने दिलेले आहेत आणि जमा झालेले आहेत. आज सकाळ हा 2300 रुपये एफआरपी तुकडे करून दिल्यामुळे शेतकरी संतापलेला आहे आणि हातकणंगले असेल, शिरोळ असेल, सगळीकडे कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आंदोलन चालू आहेत. मग तिथं कुठल्या परिस्थितीनं कुठलं जे मिळेल त्या पद्धतीनं आंदोलन चालू केलेलं आहे. शेतकरी उद्रेक होऊन रस्त्याला आला आहेत. यात सामोरे यात शासनानं लक्ष घालून लवकर मिटवलं बरं तर वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे.